नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हिंदू धर्मामध्ये रक्षाबंधन सणाला विशेष महत्त्व आहे. भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक असलेला हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते. भावाच्या सुखासाठी, उदंड आयुष्यासाठी ती देवाकडे प्रार्थना करते. भाऊ देखील लाडक्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याचे, तिला सुखी ठेवण्याचे वचन देतो. भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम कधीही कमी होत नाही, ते दिवसेंदिवस पक्के आणि वाढतच जाते. यंदा रक्षाबंधन सण कधी आणि कुठल्या मुहूर्तावर आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मग जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार यंदा रक्षाबंधनचा सण 19 ऑगस्टला साजरा करण्यात येणार आहे. रक्षाबंधन साजरा करण्याची मुहूर्त दुपारी 1:45च्या सुमारापासून सुरू होणार आहे, ते संध्याकाळी 4 वाजून 20 मिनिटापर्यंत आहे. तर पौर्णिमेची तिथी जाणून घेऊया. 19 ऑगस्ट 2024 दिवशी पहाटे 3 वाजून 4 मिनिटापासून ते रात्री 11 वाजून 55 वाजेपर्यंत आहे. तर प्राचीन हिंदू धर्मग्रंथ आणि महाकाव्यामध्येही रक्षाबंधनाचा उल्लेख आहे. एका प्रचलित कथेनुसार महाभारतामध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्णाचे बोट कापले गेले होते, तेव्हा द्रौपदी आपल्या साडीचा पदर फाडला आणि कृष्ण देवतेच्या रक्तबंबाळ झालेल्या बोटावर बांधला. द्रौपदीचे इतके प्रेम पाहून श्रीकृष्ण देवतेने बहीण मानून तिचे प्रत्येक संकटामध्ये रक्षण करण्याचे तिला वचन दिले. तेव्हापासून रक्षाबंधन सणाची सुरुवात झाली आहे असे मानले जाते. रक्षाबंधन या सणाचे हिंदू धर्म आणि भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्व आहे. भाऊ बहिणीतील प्रेम आणि मायेचे प्रतीक म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहीण आणि भाऊ पारंपरिक पोशाख परिधान करतात. बहीण भावाचे औक्षण करते. कपाळाला टिळा लावून मिठाई, साखर, पेढा जे असेल ते त्याला राखी बांधते आणि भाऊ आणि बहीण दोघेही एकमेकांच्या सुखी जीवन आणि निरोगी आरोग्यासाठी, उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करतात. तर रक्षाबंधन 19 ऑगस्ट दिवशी आपण अशा पद्धतीने साजरा करणार आहोत. तर एक एक म्हणजे एक निरांजन, हळदी कुंकू, औक्षणासाठी तांदूळ, फुलं, मिठाई, पेढे, साखर, जे आपली पद्धत असेल त्या पद्धतीने आपण एक आरत तयार करायची आणि एका पाटावर रांगोळी, सभोवती रांगोळी काढून भावाला पाठावरती बसवल्याच्या नंतर कपाळावर टिळा लावायचा आणि शक्यतो डोक्यावर रुमाल, टोपी काहीतरी घ्यायला पाहिजे. तर नंतर मग जसं आपण नेहमी औक्षण करतो त्या पद्धतीने औक्षण करून रक्षाबंधन हा साजरा करण्यात येणार आहे. आणि भाऊ छोटा असेल तर भावाने पाया पडायचं आणि बहीण मोठी असेल तर भावाने आणि छोटी असेल तर बहिणीने, असं म्हणजे ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल तशी त्या पद्धतीने रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात येणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी कुठल्या पद्धतीने साजरा करता आणि मी तुम्हाला सांगितलेली पद्धत कशी वाटली, तर मी सांगितल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगू शकता. तर चला मग आता उद्या रक्षाबंधन आहे, तर सगळे तयारीला लागूया आणि रक्षाबंधनचा सण आनंदात आणि सुखी जीवनासाठी आनंदमयी देणारा हा सण साजरा करणार आहोत. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.